महाराष्ट्र शासनाने ई चलन प्रणाली सुरू केलेली आहे जाईल त्या नाक्यावर वाहतूक पोलीस नाहक वाहनावर मोठमोठ्या रकमेची ऑनलाईन दंडाची आकारणी करतात मोटर परिवहन कायदा कलम एकशे बत्तीस नुसार पोलीस उपनिरीक्षक पेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला वाहनाची कागदपत्र तपासण्याचे अधिकार नाहीत असे असताना सर्रास पोलीस कॉन्स्टेबल हवालदार देखील कागदपत्राची मागणी करतात वाहतूकदारांना त्रास देतात आता तर पोलिसांना मदतीसाठी ठेवलेले महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे कर्मचारी देखील गाड्या थांबवून कागदपत्राची मागणी करतात आणि मग कागदपत्र नसली तर बाकीच्या सगळ्या अपेक्षा करतात शेजारचं गोवा राज्य आहे प्रमोद सावंत साहेब तिथं मुख्यमंत्री आहेत हे असंच चालू झाल्यावर पर्यटनावर परिणाम व्हायला लागला पर्यटनावर परिणाम व्हायला लागल्यावर त्यांनी सगळंच बंद केलं आता गोव्यात कोणत्याही चौकात पोलीस इ चलन लावू शकत नाहीत जिथं इ चलन आकारले जातील तिथे एक वरिष्ठ अधिकारी उपस्थित असतो तरच इ चलन आकारलं जातं अध्यक्ष मध्ये शेजारच्या राज्याने केलंय आपण त्याचा वापर करावा राज्यातील जवळपास दहा पेक्षा अधिक संघटनांचे प्रतिनिधी या संदर्भात आझाद मैदानाला एकोणीस जून दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलनाला बसलेले होते तसेच एक जुलै पंचवीस पासून मध्यरात्री पासून बेमुदत चक्का जाम आंदोलन सुरू केलंय आता आंदोलन तात्पुरतं मागे घेतलंय अध्यक्ष महोदय खरंच त्या वाहतूकदारांना जाच आहे मला खात्री आहे तरुण खोतकरू आणि राज्यमंत्री सगळ्या राज्यातले ई चलन रस्त्यावर गाड्या थांबवून ट्रक आणि बाकीच्या यांना दंड करण्याचा था उद्योग थांबवतील असा मला विश्वास आहे